मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. महाराष्ट्रामध्ये आजपासून पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. रात्रीच मोठी ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. काही ठिकाणी पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. मेघगर्जनेसह हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात झाल्याची काही शेतकऱ्यांनी माहिती कळवली आहे. सध्या महाराष्ट्रात आपण बघतो की अनेक जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होऊ लागले आहेत. यामध्ये मुंबईच्या आजूबाजूने देखील ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, अगदी नागपूरपर्यंत किंवा वर्धा, यवतमाळपर्यंत ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता बदलल्याचा अनुभव शेतकऱ्यांना येऊ लागला आहे. असं जरी असलं तरी अजून विदर्भात आज बेचाळीस अंशापर्यंत तापमान असण्याची शक्यता आहे, कारण हीटवेव्ह अजूनही चालू आहे. मराठवाड्यातही त्याचा परिणाम राहील, परंतु वातावरण बदलू लागल्यामुळे कोकण, पश्चिम महाराष्ट्रात उष्णतामान उतरण्याची शक्यता आहे. हे उष्णतामान उद्या देखील उतरलेलं असेल, कारण उद्या देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये तीन तारखेला पावसास अनुकूल स्थिती असल्यामुळे तापमान उतरणार आहे. साधारण हे चार तारखेला तापमान उतरलेलं असेल. पाच तारखेला थोडं दक्षिण भारतामध्ये गारपिटीची शक्यता असल्यामुळे या ठिकाणी तापमान घटण्यात अजून मदत होईल. तापमान पुन्हा एकदा सहा तारखेनंतर विदर्भातून वाढायला सुरुवात होणार आहे. सात तारखेला पुन्हा एकदा हीटवेव्ह गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र अशी सुरू होईल आणि तिचं प्रमाण वाढत जाईल. आपण बघतो की जवळपास पुढे सातत्याने महाराष्ट्रात देखील तापमान वाढत जाणार आहे. आपण जी एफ एस मॉडेलनुसार जर अंदाज बघितला तर आज महाराष्ट्रात फारशी पावसाळी परिस्थिती दाखवण्यात आलेली नाही. उद्या मात्र महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याचा अंदाज जी एफ एसने दिला आहे. यामध्ये वाढ होण्याची शक्यता तीन तारखेला दाखवण्यात आली आहे आणि यामध्ये खास करून पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात हे वातावरण असण्याची शक्यता आहे.
आपण बघतो की चार तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव राहणार आहे आणि थोडं कर्नाटकच्या काही भागात जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे. गोव्याच्या आजूबाजूने ही गारपीट जोरदार असेल. हे वातावरण थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र पाच तारखेला असण्याची शक्यता आहे आणि एकूणच दक्षिण भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये हे वातावरण कायम राहणार आहे. याचा प्रभाव सहा तारखेपासून कमी होईल. दरम्यान एक पहिला कमी दाब हा बंगालच्या उपसागरात बनतोय, जो पाच सहा तारखेला आकार घेणार आहे, परंतु तो फार प्रभावी बनेल असं सध्या वाटत नाही. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात पावसाळी वातावरण अशी परिस्थिती आठ तारखेलाही असणार आहे. त्यामुळे थोडं वातावरण बदलेल, परंतु पावसाचा फार प्रभाव या वातावरणात तयार होणार नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील आज महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या दोन तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागात गारपिटीसह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तीन तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहील असाच या मॉडेलचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह वादळी गारपीट महाराष्ट्रात दरम्यान होईल असा अंदाज आहे. हे वातावरण चार तारखेला थोडं कमजोर स्थितीकडे जाऊ शकतं. मात्र कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. पाच तारखेला कमी दाबाची स्थिती थोडी आकार घेईल, परंतु प्रत्यक्ष जे तयार झालेलं ट्रफलाईन महाराष्ट्रामध्ये पर्यंत आहे ती कमजोर होईल. बंगालच्या उपसागरात जरी कमी दाबाचं क्षेत्र पाच सहा तारखेला तयार झालं तरी ते महाराष्ट्रावर किती परिणाम करेल याविषयी थोडी शंका आहे. आपण बघतो पहिलाच कमी दाब आहे आणि तो महाराष्ट्रापर्यंत फार प्रभावी परिणाम करेल असं वाटत नाही. आपण बघतो विशेष प्रभाव त्याचा नसल्यामुळे दक्षिण भारतासहित महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. नऊ तारखेला थोडं महाराष्ट्रात त्याचा परिणाम होईल असं दिसतंय, परंतु अतिशय दक्षिण टोकाकडून हा कमी दाब अरबी समुद्रात सरकून जाण्याची शक्यता आहे. नऊ दहा तारखेला थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये पावसाळी वातावरण असू शकतं, या पलीकडे याचा परिणाम होईल असं वाटत नाही सध्या तरी. आपण जर या मॉडेलनुसार बघितलं तर महाराष्ट्रामध्ये थोडं विदर्भ, काही अंशाने पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या काही भागात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि बीडच्या किंवा छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्याही काही भागात तुरळक पावसाची शक्यता आहे. मान्सूनपूर्व सरी या स्थानिक स्वरूपाच्या अधिक असतात आणि त्यामुळे या ठिकाणी जरी मॉडेलने अंदाज कमी दाखवला असला तरी स्थानिक स्वरूपाचा पाऊस आजपासून जोर करेल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आज प्रत्यक्ष पावसाची नोंद होईल. काही ठिकाणी वादळी गारपिटीची देखील नोंद होण्याची शक्यता आहे. आज तसा पावसाचा जोर कमी आहे, परंतु उद्यापासून हा जोर वाढत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन तारखेला तुलनेत पावसाचा जोर वाढू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. यामध्ये पुणे, सातारा, नाशिक, नंदुरबारपर्यंत, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने अगदी रत्नागिरी, कोल्हापूरपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा या भागातही उद्या काही ठिकाणी अगदी अमरावती, अकोल्याच्या दक्षिणी भागात देखील किंवा पूर्व विदर्भात देखील पावसाचा अंदाज देण्यात आला आहे विद वादळी गारपिटीसह. त्यामुळे नेमकी वातावरण काय बनतं हे बघावं लागेल. पूर्व विदर्भात त्याचा जोर आज दाखवला जातोय. तीन तारखेला मात्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं हे वातावरण स्थानिक स्वरूपात विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळं याही भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. लातूर आणि सोलापूरच्या दक्षिणी पट्ट्यात थोडा प्रमाण अधिक असू शकतं असा एक अंदाज आहे. हे वातावरण चार तारखेपर्यंत राहील आणि चार तारखेनंतर याचा जोर हळूहळू कमी होऊ लागेल, कारण सुरुवातीला जे वातावरण तयार झालं होतं त्या प्रमाणात आता वातावरण मात्र तयार होताना दिसत नाही. मात्र स्थानिक ढग निर्माण होत असल्यामुळे ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाच तारखेलाही थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र सहा तारखेनंतर हे वातावरण बऱ्यापैकी कमी होईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.